माणिकराव पाटील पवार यांची प्रेरणा घेऊन लोहा शहराचा चौफेर विकास करीत आहे. नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी. लोहा येथील गुरुकृपा व जहागीरदार विद्यालयात माणिकराव पाटील पवार यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हस्ते साहित्याचे वाटप. लोहा नगरीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासवर्गीय माणिकराव पाटील पवार यांची प्रेरणा घेऊन लोहा शहराचा चौफेर विकास करत असल्याचे प्रतिपादन लोहा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांनी लोहा येथील गुरु विद्यालय व ए के जहागीरदार उर्दू विद्यालय येथे माणिकराव पाटील पवार यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात केले. लोहा नगरीचे शिल्पकार तथा प्रथम नगराध्यक्ष कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांची जयंतीनिमित्त लोहा येथील गुरुकृपा प्राथमिक विद्यालय व ए के जहागीरदार उर्दू हायस्कूल येथे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष अध्यक्षस्थानी लोहा नगरपालिकाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नगरसेवक बबनराव निर्मले, नगरसेवक भास्करराव पाटील पवार, नगरसेवक नबी साहब शेख, शिक्षक नेते Haribhau Chavan sir, Balaji Ainwalikar, media police social club पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष विलास सावळे, कार्यक्रमाचे आयोजक तथा कैलासवर्गीय माणिकराव पाटील पवार यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार, संजय रहाटकर, दिनेश मोटे, अजय भिसे, मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, ए के जहागीरदार विद्यालयाचे मुख्याध्यापक हमीद देशमुख सर, अनिल शेख, शेख गौस खळू नामपल्ले आदी उपस्थित होते. यावेळी प्रथम कैलासवर्गीय माणिकराव पाटील पवार यांच्या प्रतिमेस नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गुरुकृपा शाळेच्या मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम यांनी स्वागत गीत गायले. त्यानंतर सर्व मान्यवरांना शाल पुष्पहार घालून शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांना पॅड, वही, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी म्हणाले की माणिकराव पाटील पवार यांचे नातू माझे मित्र सुधाकर पाटील पवार यांनी सामाजिक कार्य खूप केले आहे. कैलासवर्गीय <clears throat> Manikrao Patil Pawar यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेतला आहे. मी व त्यांचे लोहा नगरपालिकेच्या वतीने स्वागत करतो. माणिकराव पाटील हे आमच्या आजोबाचे वयाचे होते. आमचे काका कल्याणकर सूर्यवंशी यांनी त्यांच्यासोबत काम केले. लोहा शहराच्या विकासाचे कार्य केले आहे. लोह्याला ग्रामपंचायत होती, त्यामुळे विकास झाला नव्हता. त्यांनी नगरपालिका स्थापन करून शहराचा विकास केला. लोहा शहरातील जुन्या नाल्या व रस्त्याची कामे केली. माणिकराव पाटील यांच्याकडून शिकायचे फार होते. त्यांच्याकडे साम, दाम, दंड, भेद सर्व काही होते, पण त्याचा उपयोग त्यांनी कधी केला नाही व कोणी काही म्हटले तरी संयम पाळला. मी नगराध्यक्ष झाल्यावर लोहा नगरपालिकेच्या सभागृहाला त्यांचे नाव दिले. त्यांची प्रेरणा घेऊन इथे विकास कामे केली. लोहा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविला, रस्ते केले, प्रदर्श प्रियदर्शनी नगर केले.
सदुसष्ट लक्ष रुपयाचा सिमेंट रस्ता केला. लोहा शहराला पुढील पन्नास वर्ष पाणी पुरवठा व्हावा म्हणून सहासष्ट कोटी पन्नास लक्ष रुपयाची पाणी पुरवठ्याची कामे केले. आम्ही माणिकराव पाटील पवार यांची प्रेरणा घेऊन विकास कामे करतोय, असे नगराध्यक्ष गजानन सुर्यवंशी म्हणाले. तसेच नगराध्यक्ष गजानन सुर्यवंशी यांनी मकर संक्रांती निमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या. तसेच नगरसेवक बबनराव निर्मले, नगरसेवक भास्कर पाटील पवार, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, गुरुकृपा शाळेच्या मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम यांनीही माणिकराव पाटील पवार यांच्या जीवनचरित्रावर भाषणे केली. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
आरक्षणाचे जनक राजेश्वर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई यांच्या विचाराला नतमस्तक होऊन कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, लोहा शहराचे लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष गजाननरावजी सूर्यवंशी. या.
माझ्या वतीनं आणि व्यासपीठाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थी घडवण्याचं काम, पवित्र ज्ञानदानाचं काम आपण या शाळेचे सर्व शिक्षक वृंद आणि ही शाळा चालवणारे सर्व मुख्य अधिकारी आपण या ठिकाणी करत आहात, त्याबद्दल तुम्हाला तर शुभेच्छा देतोच आणि माणिकराव पाटलांच्या आत्म्याला.